नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, काव्या म्हणत असते की पा पार्थ प्लीज माझ्याशी बोला, मी पुन्हा असं कधीच वागणार नाही हो. तो दिवस विषय थांबवा, तुम्ही मला पुन्हा पहिल्यासारखे वागायला हवे आहात, मला तुम्हाला असं नाही बघवत. तेव्हा पार्थ रागातच काव्याला बोलतो, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही देव देऊन मोकळं व्हा आणि निघून जा. तुमचा आणि माझा संबंध कायमचा संपला, प्लीज डिवोर्स द्या. तुम्ही गेल्यानंतर मी हसलो काय आणि रडलो काय याचा तुम्हाला काहीही फरक पडणार नाही, हे मला माहीत आहे. तुम्हाला माझी इतकी काळजी वाटत असती तर तुम्ही असे कधीच वागला नसतात. तुम्ही मला आयुष्यातील सगळ्यात जास्त दुखावणारे व्यक्ती आहात माझ्या. आता तुमच्यासोबत जे आहे ते मला राहायचं नाहीये. पार्थ आता रागाच्या भरात काव्याला खूप बोलतो आणि निघून जातो. पार्थच्या बोलण्याचं काव्याला खूप वाईट वाटलेलं असतं मित्रांनो. मग काव्या ही क्लासला जायला निघते. काव्या रस्त्याने चालली असते, तिचं कुठंच लक्ष नसतं मित्रांनो आणि तिचा ऍक्सिडेंट होतो मित्रांनो. आणि आता नंतर पार्थला हे समजतं, पार्थ धावत पळत हॉस्पिटलमध्ये जातो आणि काव्या तिथं I C यूमध्ये असते. आता पार्थ म्हणत असतो, काव्या प्लीज उठा, तुमच्याशिवाय मी जगू शकणार नाही, तुम्हाला जर काही झालं तर मी माझा जीव देईल. आणि पार्थ जो आहे तो खूप रडत असतो आणि या पार्थच्या आवाजाने काव्या जागी होते. आणि मित्रांनो, पार्थ आता काव्याला म्हणतो की I love you, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, मला सोडून कुठेच जाऊ नका. तर मित्रांनो, पुढील भागात आपल्याला हे सगळं पाहायला मिळणारच आहे. तर तुम्ही हा भाग पाहायला किती उत्सुक आहात, काव्या पार्थची जवळ पाहायला किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.